आज आम्ही जात आहोत आमच्या गावाकडे वन डे ट्रिपसाठी. चला तर मग, नाशिकपासून 50 किलोमीटर गाव आहे आमचं. रस्त्याने जाताना झाडं वगैरे आहेत. ही आहे गोदावरी नदी. मस्त पाणी आहे उन्हाळ्यात सुद्धा. पानवेली आलेली आहे थोडीशी त्याच्यावर. हे आहे द्राक्ष बाग. नाशिकला द्राक्षांचा जिल्हा म्हणून पण ओळखले जाते. हे आम्ही आता पोहोचलेलो आहोत घरी. इकडे झाडाखाली मस्त गायी बसलेल्या आहेत. ही आहे आमची विहीर. हे गाईचं वासरू आहे सुंदर छोटंसं. घाबरलं वाटतं, उठलं. हे कांदे साठवलेले आहेत, कांद्याचे भाव वाढल्यानंतर विकण्यासाठी. आरुष आला की लगेच ट्रॅक्टरवर जाऊन बसला त्याच्या मोठे पप्पांसोबत. हे विहिरीला मस्त पाणी आहे इथं. आज नॉनव्हेज करणार होते, त्याच्यामुळं जाऊबाईंनी चूल पेटवली आहे. मस्तपैकी चुलीवरच्या जेवणाचा बेत आहे आज. आम्ही दोघी मिळून स्वयंपाक करणार आहोत आता. चुलीवरच्या जेवणाची चव काय वेगळीच. ह्या ओल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत. मसाला भाजणीचं काम सुरू आहे. हे माझे दीर आहेत, जे गाईला चारा घेऊन आले आहेत. पाट्यावर वाटून मसाला बनवला जात आहे. मला काही जमत नव्हतं, त्याच्यामुळं मी बसले नाही, बघत होते फक्त. पण भाजीला फोडणी मीच देणार होते. आयती फोडणी द्यायला काय लागते.
हे आहेत तिळाचे झाडं. बहुतेक लोकांना माहिती नसतील, याला तीळ येतात. हे बघा, उघडून दाखवत आहे तेजू. मला चुलीवर भाकरी येत नसल्यामुळे मी फक्त थापून दिल्या आणि माझ्या जाऊबाईंनी भाजल्या आहेत. चुलीवरच्या भाकरीची चव काही वेगळीच असते. ज्यांना गाव आहे, शेत आहे, त्यांना ढाब्यावर जाण्याची गरज नाही. चुलीवरचं जेवण जेवण्यासाठी गावी जाऊन जेवू शकता. इथे सर्वांना जेवण वाढून देत आहे मी. मुलांनी मस्त ताव मारलेला आहे चिकनवर. मी आणि माझे जाऊबाई काही खात नाही, त्याच्यामुळं आम्ही काही जेवलेलो नाही. मी आरुषला देत आहे चुरून. मांजरीचं पिल्लू. हे आमच्या शेतामध्ये मेंढ्यावाले बसलेले होते, त्यांचा थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. इकडं क्रिकेट खेळायचं काम सुरू आहे आरुषचं. कुठेही गेलं तरी बॅट बॉल घेऊनच जातो तो. क्रिकेट खूप आवडतं त्याला. इथं दूध काढत आहेत, ज्यांनी दूध काढलं आहे गाईचं खूप दिवसांनी. नंतर मी पण प्रयत्न केला, थोडंसं काढलं, पण जरा त्याला ताकद लागते हातामध्ये दूध ओढण्यासाठी. अंधार पडल्यामुळे या पुढचा व्हिडिओ नाही आहे. Bye bye.